अंबरनाथमधील मुस्लिम जमातची पंचवार्षिक निवडणूक एकोणीस जानेवारी रोजी होत असून या पार्श्वभूमीवर अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी आज निवडणुकीतील उमेदवार वक्फ बोर्डाचे अधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली मुस्लिम जमातच्या निवडणुकीत यंदा आवाम पॅनल खिदमत पॅनल आणि युवा पॅनल असे तीन पॅनल रिंगणात असून प्रत्येक पॅनलमधून पंधरा उमेदवार निवडणूक लढवत आहे एकोणीस जानेवारी रोजी सर्वाधिक मतं ज्या पॅनलला पडतील त्या पॅनलचे सर्व पंधरा उमेदवार विजयी घोषित करून त्यानंतर अध्यक्षांची निवड केली जाईल यासाठी साडेचार हजार मतदार एकोणीस जानेवारी रोजी मतदान करणार असून वीस जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व तीन पॅनलचे उमेदवार पोलीस आणि वक्फ बोर्डाचे अधिकारी यांची संयुक्त बैठक आज अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या आवारात आयोजित करण्यात आली होती ही निवडणूक वक्फ बोर्डाच्या नियमानुसार आणि त्यांच्याच अधिपत्याखाली होणार असल्याने पोलिसांनी वक्फ बोर्डाचे अधिकारी आणि उमेदवारांकडून निवडणुकीची प्रक्रिया समजावून घेतली तसेच निवडणुकीच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना उमेदवारांना देण्यात आल्या या बैठकीला पोलीस उपायुक्त सचिन गोरे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे मुस्लिम जमातचे विद्यमान अध्यक्ष आणि आवाम पॅनलचे प्रमुख सलीम चौधरी खिदमत पॅनलचे प्रमुख मेहमूद सय्यद युवा पॅनलचे प्रमुख सिकंदर कुरेशी यांच्यासह सर्व उमेदवार आणि मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ